आमची सोळा मुलं डिव्हिजन खेळायला गेले कालच आणि ॲथलेटिक्सचे पण मुलं डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशनला जाणार आहेत त्यांच्याकडे. पण दरवर्षी एक, हो, सकाळी दररोज करतात.
सकाळी ते प्रॅक्टिस करत होते इथे.
आणि आमच्याकडे आनंदवनचा माजी विद्यार्थी आहे, स्वतः स्टेट खेळलेला आहे, तो मुलांना इथे कोचिंग देते. दोन झाले, बरेच झाले दरवर्षी एक.
गोल्ड मेडलिस्ट कोण आहे तुमचं?
तो वाचन
काय काय म्हणतात? गोटुल.
गोटुल.
बर.
आणि हे दरवर्षी याचं रेनिवेशन होतं. आता पावसाळ्यानंतर डिसेंबरच्या आधी रेनिवेशन करतात, सगळं मुलं करतात, नववी आणि अकरावीची मुलं मिळून.
हम्म. हम्म.
आणि तेवीस डिसेंबर आमच्या प्रकल्पाचा वर्धापन दिन आहे, त्या दिवशी याचं उद्घाटन होतं. चोवीसला प्रकाश भाऊ मंदावहिनींचा लग्नाचा वाढदिवस आणि पंचवीसला भारती वहिनी मंदावहिनी बाबांच्या दोन्ही सुनांचा वाढदिवस आणि सव्वीस डिसेंबरला बाबांची जयंती, प्रकाश भाऊंचा वाढदिवस एकाच दिवशी.
हम्म. हो.
योगायोगच आहे. तेवीस ते सव्वीस डिसेंबर सलग चार दिवस आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक गंमत जत्रा होते. मुलांना एक विषय दिला जातो आणि वेगळे नागरी बोध माझी जबाबदारी हा विषय दिलाय.
हे गोटुल लग्नाशी काही संबंधित? अच्छा, हां.
काय मा- माझं?
नागरी.
नागरी बोध माझी जबाबदारी.
अच्छा, नागरिक बोध माझी जबाबदारी. छान. हं.
हे आदिवासींचं म्हणजे प्रत्येक गावात असतं एक प्रकारे चावडी समाज म्हणते.
हां. चावडी चावडी, हां.
तर गावात काही झालं की एक ढोलकी असते, ती वाजवलं की प्रत्येक घरून न सांगता एक माणूस येतो तिथे आणि त्यांचे काही प्रॉब्लेम असेल तर ते चर्चा करतात आणि तिथे प्रॉब्लेम सुटले नाही तर ते भाऊंकडे घेऊन येतात. आता भाऊंचं दवाखान्यामुळे लोकांवर खूप विश्वास बसला, तर काय त्यांचे प्रॉब्लेम सुटले नाही गावात तर ते इथे घेऊन येतात.
हं.
पण आज आपण बघतो की शहरामध्ये मुलांचे लग्न असेल तर पालकांना खूप काळजी असते, अगदी कर्ज पण काढतात पालक मुलांच्या लग्नांसाठी. आता तर चार चार दिवस सेरेमनी चालते. पण इथे तसं नाही. गावात कोणाच्याही घरी कुठलंही फंक्शन असो तर गावातल्या संपूर्ण लोकांचा सहभाग असतो. म्हणजे कोंबडे बकरे म्हणा किंवा तांदूळ किंवा जेवणात लागणाऱ्या पत्रवाळी प्रत्येक घरून येतात आणि ते लिहून ठेवतात. आज याच्या घरून आले तर त्याच्या घरी कार्यक्रम असेल तर मला तेवढं द्यायचं.
हम्म.
म्हणजे एकावर बर्डन नसतं. म्हणजे आता कोणाच्या घरी काही कार्यक्रम करायचा असेल तर ते त्याला बर्डन नाही. गावातल्या त्याचा नातेवाईक किंवा त्याच्या गावातले सगळे लोक सहभागी असतात त्याच्यात. मंडप घालण्यापासून तर अगदी शेवटचं आवरेपर्यंत लोक मदत करतात. म्हणजे एक प्रकारे उत्सवासारखं करतात, न बोलता कुठे.
म्हणजे कुठलंही न बोलता मदत करणार.
आणि thank you हा प्रकार नाही. आपण आज आपण मदत केली धन्यवाद म्हणतो, पण इथे तो प्रकारच नाही.
हं.
पूर्वी काय व्हायचं ना, रस्ते नव्हते. आजही काही गावात रस्ते नाही. तर एखादी माणूस आजारी पडला तर खाटेला दोरी बांधायची आणि मध्ये बांबू टाकायचा आणि अ, ते वरातच यायची प्रत्येक घरून, कारण खांदा बदलावा लागायचा.
हम्म.
म्हणजे गावातनं प्रत्येक घरून न सांगता एक एक माणूस यायचा आणि खांदा बदलत ते लोक इथे यायचे. नेताना जेवढ्या गावातनं ती वरात आली ते बघायचे, एवढा सिरियस माणूस इथे चालला आणि ब आणून सोडून चालले जायचे. बरा झाल्यावर तीच खाट तो आपल्या डोक्यावर घेऊन जायचा तेवढ्या गावातनं, ती पब्लिसिटी करत. म्हणून विश्वास बसला लोकांचा आणि त्यांच्याकडे जर भांडणं सुटले नाही तर ते तक्रारी इथे घेऊन येणार.